Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक येथे शाळा पूर्व तयारी मेळावा 2 कार्यक्रम संपन्न. दिनांक 15 जून 2024 रोजी जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक येथे शाळा पूर्व तयारी मेळावा 2 कार्यक्रम संपन्न झाला. सदरील कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रशाला मुख्याध्यापक श्री दायमी सलीमुद्दीन अब्दुल रहेमान, तर प्रमुख पाहुणे म्हणून शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री इस्माईल अली अब्बासली धावडे, श्री शिंदे केशव, श्री खुरैशी आयनुल्ला, श्री शेख मेहबूबा, श्री हवालदार अनवर, श्री कवटकर सर, श्रीमती मोमिनगिरे उषाताई, श्री पिसे बबन, श्री मधाळे जेम, श्रीमती बिराजदार जयश्री, श्री बिरादार सुनील दत्त, श्री बिरादार रमेश, श्रीमती बारुते एके अंगणवाडी सेविका उपस्थित होते. यावेळी पहिलीच्या पात्र विद्यार्थी व त्यांचे पालकांचे स्वागत केले व विविध स्टॉल लावण्यात आले. स्टॉलची माहिती श्रीमती सोमुसे अरुणाताई यांनी दिली. विद्यार्थ्यांना स्वाध्याय पुस्तक वितरण करून झाडे दिले. शिक्षणाचा महत्त्व श्री इस्माईल अली अब्बासली धावडे यांनी सांगितले. आभार प्रदर्शन श्री बिराजदार जयश्रीताई यांनी केले.